राज्यातील विरोधी पक्ष पुन्हा एकदा मतदार यादीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आक्रमक होणार आहे. 1 नोव्हेंबरला Mumbai मध्ये विराट मोर्चा काढला जाणार आहे. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे अनेक पुरावे देऊनही याद्या निर्दोष असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगितलं जाते. त्यामुळे आता विरोधक थेट रस्त्यावर उतरून निवडणूक आयोगाला दणका देणार आहेत. Mumbai तील शिवसेना भवनामध्ये झालेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये या लढाईची घोषणा करण्यात आलेली आहे. या मोर्चाचं नेतृत्व sharad pawar, uddhav thackeray, Raj ठाकरेंसह Congress चे प्रमुख नेते करणार आहेत. मोर्चाचा मार्ग आणि वेळ लवकरच जाहीर केली जाणार असल्याचं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय.
तुम्ही पाहिलं तर मतदार यादीमध्ये असणारा जो घोळ आहे, गोंधळ आहे.
कर्मचारी पैसे घेऊन आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध Mumbai त सर्वपक्षीय विराट मोर्चा निघेल.
मनमानी आणि मतदारांची.
महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, निवडणूक आयोगांना दाखवली जाईल. या मोर्चाचं नेतृत्व माननीय sharad pawar साहेब, माननीय uddhav thackeray साहेब, माननीय Raj Thackeray साहेब, Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना निमंत्रण देऊ. इतर जे जे Mahavikas Aghadi मध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील आणि त्या दृष्टीनं पुढली पावलं टाकली जातील. तर हा जो दणका आहे तो निवडणूक आयोगाला देणं गरजेचं आहे की महाराष्ट्र स्वस्थ पडलेला नाही, झोपलेला नाही, अजगराप्रमाणे पडलेला नाही. तुमचं जर आमच्यापुढे असं आव्हान उभं करणार असाल तर आव्हान स्वीकारण्याची आमची तयारी आहे. त्याच्यामुळे 1 नोव्हेंबर हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा दिवस असेल आणि देशाच्या लोकशाहीसाठी.
Zee 24 Taas.